नमस्कार मित्रांनो मित्रांनो घरकुल मंजूर झाल्यावर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे घरकुलचे मिळणारे चार हप्ते बऱ्याच लाभार्थ्यांना माहीत नसतं मला किती हप्ते आलेत किती रुपयांचा हप्ता आहे आणि किती तारखेला शासनाने पाठवला आहे तर मित्रांनो या गोष्टी माहीत नसल्यामुळे मग याला विचार त्याला विचार इथे चौकशी कर तिथे चौकशी कर या भानगडीत तो लाभार्थी अडकून जातो तर मित्रांनो यासाठी आता तुम्हाला कोणालाही विचारायची किंवा कुठेही जाण्याची आवश्यकता नाही दोन मिनिटात तुम्ही तुमच्या मोबाईलवर हप्ते चेक करू शकता मला घरकुलचा हप्ता आला आहे की नाही किती रुपयांचा आला आहे आणि किती तारखेला आला आहे ही सर्व माहिती तुम्ही तुमच्या मोबाईलवर सहज पाहू शकता तेव्हा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवर कसं पाहायचं हे सविस्तरपणे सांगणार आहे म्हणून हा व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा चला व्हिडिओ सुरू करूया तर पहा मित्रांनो घरकुलचा हप्ता आपल्या मोबाईलवर चेक करण्यासाठी सर्वप्रथम मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचं आहे आणि गुगल ओपन केल्यावर या ठिकाणी पी एम ए वाय जी डॉट एन आय सी डॉट इन हे नाव टाईप करून सर्च करायचं आहे किंवा तुम्हाला जर हे जमत नसेल तर या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे त्या लिंकवर क्लिक करून डायरेक्ट या वेबसाईटवर तुम्ही जाऊ शकता तर अशा प्रकारे मित्रांनो प्रधानमंत्री आवास योजनेची अधिकृत वेबसाईट ओपन झाल्यावर खाली इथे बघा ऑप्शन आहेत यामध्ये चार नंबरला ऑप्शन आहे स्टेक होल्डर तर या चार नंबरच्या स्टेक होल्डर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे त्याच्यानंतर पुन्हा अशा प्रकारे नवीन ऑप्शन येतील तर या ठिकाणी एक नंबरच्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुढे अशा प्रकारे ऑप्शन येतील तर इथे आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे मित्रांनो हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला दोन ठिकाणी मिळेल बघा जेव्हा आपण मोबाईलवर याच वेबसाईटवर ऑनलाईन घरकुल यादी पाहतो तेव्हा त्या ते यादीमध्ये जिथं आपलं नाव असेल त्या नावापुढे हा रजिस्ट्रेशन नंबर असतो आणि मित्रांनो तुम्हाला ही नवीन आलेली घरकुल यादी मोबाईलवर पाहायची असेल तर या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल त्याच्यानंतर मित्रांनो हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तुमच्या रोजगार सेवक कडून मिळून जाईल तर मित्रांनो इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यावर पुढे इथे हा कॅप्चा असेल तो या ठिकाणी टाकून पुढे सबमिट या टॅबवरती क्लिक करायचा आहे त्याच्यानंतर मित्रांनो पुढे अशा प्रकारे आपली घरकुलची सर्व माहिती दाखवली जाते मी इथे या लाभार्थ्याची माहिती सार्वजनिक दाखवू शकत नाही त्यामुळे ब्लर केली आहे तर मित्रांनो ही माहिती ओपन झाल्यावर खाली जायचं आहे खाली इथे बघा ऑप्शनमध्ये तुम्हाला घरकुलचे किती हप्ते आले आहेत ते दाखवले आहे या लाभार्थ्याला बघा आतापर्यंत दोन हप्ते आले आहेत पहिला हप्ता पंधरा हजार रुपयांचा दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आणि सत्तर हजार रुपयांचा दुसरा हप्ता हा अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आला आहे तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवर घरकुलचे हप्ते किती आले आहेत ते पाहू शकता या व्यतिरिक्त मित्रांनो तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा धन्यवाद